आजही मला सांगा, कोणत्याही झोपडपट्टी भागामध्ये, ॲक्च्युली मी झोपडपट्टी हा शब्द वापरणं बंद केलं आहे. आज शहरातलं आहे ना, त्याला आम्ही वस्ती म्हणतो. वस्ती पातळीमध्ये जेव्हा आम्ही जातो ना, मी कोणत्याही घरात घुसू शकतो, कोणाच्याही ताटामध्ये बसू शकतो. तुम्हाला ती गोष्ट माझ्या मतदारसंघामध्ये जाणवेल की सुनील टिंगरे हा मला तो मुस्लिम समाज असू दे, बौद्ध समाज असू दे, कोणत्याही समाजातले लोकं असू दे, मराठी समाज असू दे, सगळ्यांची. ज्या प्रभागातनं मी 2-3 वेळा निवडून आलो आहे, कलवड असू द्या त्याला टिंगरेनगर जॉईन होतं, धानोरी असू द्या त्याला टिंगरेनगर जॉईन होतं, फुलेनगर असू द्या तिथं टिंगरेनगर जॉईन होतं. 15 वर्ष मी ह्या लोकांच्यात काम करतो आहे. म्हणजे माझ्या इथं बहुधा सगळ्यात जास्त झोपडपट्टी असणारे माझे हे आहेत काय प्रभाग होते. तर मला ह्या लोकांशी इतकी अटॅचमेंट झालेली आहे. म्हणजे जर खरं सांगायचं झालं की आपल्याला माहिती असेल की आमचा DNAच सेक्युलर आहे. मी कुणाशी विकासासाठी जर मी एखाद्याबरोबर युती केली असेल तर निश्चितपणे आम्ही केलेली आहे, पण ती कशासाठी? फक्त विकासासाठी. आमच्या विचारात बदललं का? आम्ही सेक्युलर विचारसरणीचे लोक आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये काही बदल होत नाही. माणसाचा मूळ स्वभाव आयुष्यात बदलू शकत नाही. अहो, लहानपणापासून ज्या मित्रांबरोबर राहिलो, ते आज माझं अचानक माझ्याकडं एका रात्र समजा मी श्रीमंत आलो तर माझे मित्र मला खालचे जे असतात ते मित्रच राहतात शेवटी. त्यामुळे ह्या गोष्टीत कुठेही फरक पडणार नाही आणि लोकांना माझ्यावर भरोसा आहे. म्हणजे मुस्लिम समाज असू द्या, बौद्ध समाज, तो मला सोडून जाऊच शकत नाही आणि मी त्यांना सोडून जाऊ शकत नाही. त्यामुळे ह्याचा फरक ॲटलिस्ट माझ्या मतदारसंघामध्ये मला पाहायला मिळणार नाही.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घडियाळ या चिन्हासमोरील 3 नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.